ए ढंगांग मचांग ढंगांग मचांग, ए अप्सरा आली इंद्रपुरे तुन नाली, ए अप्सरा आली इंद्रपुरे तुन नाली. ए ओ आयुष वहिनी, बरं झालं तुम्ही गावामध्ये आले राव.
अरे त्याच्यात एवढं नाचायचं काय मग?
अहो आयुष वहिनी, एवढ्या दिवसातून तुम्ही परत गावात आले ना, आम्हाला लय आनंद झालाय, लय म्हणजे असं आमचा आनंद असा ओसंडून वाहू लागलाय.
अरे हो बर चला आता इथून चला.
हा चला चला.
पुण्या गावात आलं पाखरू
किलो भर फाउंडेशन थापून
अरे बसलय डोलात.
दिसतंय लय जोरात,
अरे पुण्या गावात गावात आलं पाखरू.
दिसतंय लय जोरात.
अरे हो आयुष वहिनी, इतक्या दिवसांनी गावात आल्या होय परत. तुम्हाला बघून लय आनंद झाला बघा.
आले. अगं मला पण गावात येऊन लय आनंद झाला. आले आता म्हणलं किती दिवस राहायचं, म्हणलं यावं आपल्या घरी.
हा ना, बरं केलं बरं केलं गावात आला. बरं मी काय म्हणते, चला घरी चहा घेऊ.
अगं चहा कुठं, मी काय लांबची आहे का? अगं घरी राडा पण लय पडलाय ना, साफसफाई करावी लागेल जरा.
ते आहे म्हणा.
हम्म.
बरं चला चहा करते तुम्हाला.
अगं बायको, मी नाही येत आता घरी, मी ना डायरेक्ट आयुष वहिनीच्या घरी चहा पिऊन येणार आहे.
हा
चहा काय, मी डायरेक्ट जेवणच करून येणार आहे. तू आहे ना अजिबात माझ्या स्वयंपाकाचं टेन्शन घेऊ नको, तू बिंदास घरी जा.
हा चला चला दोघं बी चला, तशी लय साफसफाई पडली असेल आता.
अयो, आयुष वहिनी, अहो घरी काम नकोय म्हणून आम्ही इकडे गावात हिंडतोय आणि तुम्ही द्या आम्हाला काम सांगा.
तुम्हाला कामालाच माणसं पाहिजे ना, चला आम्ही देतो फक्त.
हा.
बरं चला तुम्हाला चहा तर पाजते, तू ये संध्याकाळी चक्कर मारायला.
ब- तुम्ही ज्या घरी चहा घ्यायला संध्याकाळी. हा.
बरं चला.
चला
चला. ए आलं कोण्या गावात गावात पाखरू.
बाई वाड्यावर या, अ बाई वाड्यावर या, अ बाई वाड्यावर या, अ बाई वाड्यावर या या या.
पण पोरांना नादी लावू नका बाई, पण वाड्यावर या.
अगं, I, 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 ayashu वहिनी तुम्ही गावात आले होय?
मी आले गावात. होय, कोणी
अहो काय आयुष वहिनी, यांना ओळखीत नाही होय तुम्ही?
नाही हो.
अहो हे पिंटू शेठ बापूचं पोरग.
हा
आता बापू गेले पण हे आलंय.
असं
असू द्या सर. हो.
बापूच बेन बेन वाढ, ऊसाची वाढ, ऊसाची वाढ कशी होत तशी.
हा
ayashu वहिनी तुम्ही ना गावात आला, मला लय आनंद झाला बघा, लय आनंद झाला.
चांगली गोष्ट आहे, पण मी गावात आल्यावर पिंटू शेट तुम्हाला का लय आनंद झाला?
नाही ते का झाला ना ते कळेल हळूहळू, पण मला लय आनंद झालाय.
होय बरं पिंटू शेठ, तुम्हाला लय आनंद झाला ना?
बरं बरं.
हा.
किती आनंद झालाय?
लय म्हणजे असा आम्हाला एवढा आनंद झालाय गावात.
द्या मग पाचशे रुपये.
ते लगेच पाचशे? अरे काला दोनशे घेऊन गेला ना माझ्याकडून तू.
हे बघा आयुष वहिनी, हे पिंटू शेठ किती चियांगट आहे बघा. त्याला आज पाचशे रुपये मागते तर ते कालचं उकरून काढीत आहे.
काल दोनशे रुपये दिले.
ए गोळ्या, अरे गपना, आयुष्य वहिनी पुढे इज्जत घालतो का माझी?
ए, हा ना, ना, कसलं चेंगा ते.
चिरकुट चांगलं आहे, चिरकुट चांगलं आहे पिंटू शेट. मग घाला ना खिशात हात, काढा ना पैसे.
अरे आपली अशीच थट्टा मस्करी, आमची थट्टा मस्करी, बाकी काय नाही.
नाही द्या ना मग पाचशे रुपये.
हा कसं असतंय माहितीये का वाशी वहिनी, मी आहे ना गावाला सढळ हाताने मदत करत असतो.
हा.
का कसं गावात कोण असे ना बिन पैशाच राहिलं नाही पाहिजे, म्हणून मी दोनशे तीनशे दहा रुपये पण देतो असंच कोणाला बी.
हा. हा, राहू द्या राहू द्या.
बोल दादा,
काल दोनशे रुपये दिले नाही तर नाही, आज असं सांगू राहिले जस काय वीस हजार दिले.
ते कसं बाडागर पोकळ वासाला वारा नाही, बसा बसा
गपना देतोय ना आता.
हा आणि
आजी तर चला याची.
बर ए मस्करी मस्करी, बाकी काय नाही, हे आमचं मस्करी चालत राहत.
मस्करी सांगू काय सांगू, दोनशे रुपये कशाला दिले ते म्हणून.
गाप दार धार गबस, अजिबात शब्दात तोंडातून चकार बाहेर काढायचं नाही. <laughs> मग चालतंय, भेटत जाऊ आपण मग वरचेवर, मग चहा बी काय करायला येईन मग घरी, आहे का नाही? हा?
चला मग येताय का आत्ताच? वरच्या वर साफसफाई राहिली थोडी, करू तेवढी.
नाही आताच नाही, नंतर येतो. वाटल्यास तर ना माझ्या कार्यकर्त्यांना साफसफाईला पाठवून देतो. हा चला येऊ का?
चालतंय.
हा
निघा मग.
हा जातो, येतो मग वरचेवर.
हा, आणि तेवढं कोमल वहिनीला सांगू द्या मग वरच्या वर.
चला येतो. हा.
चला बाई वाड्यावर जायचे, बाई वाड्यावर जायचे.
जा पळा. हा, ये गो ये ये मैना पिंजरा बनाया सोने का, पिंजरा बनाया
कसं आहे?
चांगलंय.
सोने का, ताला लगाया चांदी का.
वा वा वा, काय गाणं आहे.
ओ आयशू वहिनी पळा पळा पळा.
अरे कशाला
अहो इथं त्यांना राधा बांड्याचं घर आहे आणि ही त्याची भाऊकी.
काय गोळ्या असं कशाला म्हणतो, चांगला आहे बिचारा bandya.
ए golya karanya या इकडे.
अहो,
कुठं रे एवढं नाचत गाचत?
ते आयशू वहिनी आली.
आयुष्य आली ना गावात.
आयुष होय, तुम्ही आले होय. आयला पण काय झालंय, bandya नेमका घरी नाही, ते गेला रानात काम करायला.
अरे मग ठीक आहे ना, गेलाय तर जाऊ दे, त्याला सांगू नको फक्त आयशू वहिनी आली म्हणून.
आ, भावकीला किती नाही सांगितलं ना तरी आमचा भावकीले वासाडे आहे, कुठून त्याला वास लागणारच आणि कळणारच आयुष्य वहिनी गावात आलीत म्हणून.
अरे मग ते कळून देऊ नको तू.
अरे बर जाऊ दे, कळायला तर कळायला.
हा
अरे चांगला आहे तो, काम बिम करायला बरा पडतो, लय साफसफाई तशी बी करू लागन.
असं म्हणते का?
मग
अं, बर बर ठीक आहे, काम करायचंय, साफसफाई करायची, पाठवून दे मग.
बरोबर आल्यावर सांगू त्याला.
हा
चालायचं आता.
हा चला.
<laughs> बरं झालं आल्या गावात तेवढंच.
ए, ये ग ये ये मैना पिंजरा बनाया सोने का.
अयो.
या.
ऐ ऐ ऐ bandya, ऐ अरे काय मिरगी बिरगी लागली काय? काय करतो असा याड्या चाळे नुसते?
मिरगी नाही, अहो मी आज लय खुश आहे.
काय झालं?
काय झालं म्हणजे गावातच कोण आलंय?
कोण आलं?
अहो माझं काळीज, माझं अस्तित्व, माझा श्वास, माझ्या दिलो की धडकन, माझ्या स्वप्नातली अर्धांगिनी, माझा धकधक दिल करतय जिच्यामुळं, अशी ती माझा बचपन का प्याराच गावात माघारी लौट के आया है.
हा हा
आता बघा तुम्ही, आता ही झाडं कशी हिरवेगार होतील, वड्याला पाणी येईल, झाडं बोलू लागतील, पक्षी बोलू लागतील, आणि माणसं मुके होतील.
हळू हळू दम घे दम घे दम घे, जाशील. एवढा नको बाडा बाडा बाडबाड करू.
पिंटू शेठ आज लय खुश आहे मी.
अरे पण हा आपण कोण आलंय ते तर सांग.
आयशू, आयशू गावात आली आज.
आयशू. आणि ती तो बचपनचा प्यार आहे.
बचपन का प्यार आहे.
अरे ती काय लहानपणापासून गावात राहिला का? पाच सहा वर्षापूर्वी लग्न होऊन आपल्या गावात आलेली आहे.
नाही, लहानपणी माझ्या स्वप्नात येत होती ती, तेव्हापासून मी स्वप्नात तिच्यावर प्रेम करतोय.
लहानपणी तुझ्या स्वप्नात येत होती. वा वा वा. मग आता काय करणार?
आता काय नाही, तिला भेटायला जाणार आहे.
हा
लय खुश होणार ती मला बघितल्या बघितल्या, अशी लगे मिठीच मारणार आहे.
अ- अरे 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 मला माझ्या गाव कुठे उड्या हाणतो. आणि इकडे बघ, ऐ तुला एवढा आनंदून मिठी मारायला तू काय कुठल्या देशाचा पंतप्रधान आहे का काय मोठा व्यक्ती आहे?
नाही अरे प्रेमाचं काय असतं?
हा, काय प्रेमाचं तवा? प्रेम बिम काय नसतं. इकडे बघ, प्रेम बिम काय नसतं. ती काय तुला भाव देणार आहे का तवा? अरे तू कसा ती कशी जरा बघ ना.
अहो तुम्हाला माहिती नसते प्रेम काय असतं. श्रीमंतीन गरीब बघत नसतं माहिती का, फक्त दिल बघत, दिल काळीज.
होय होय.
बघा किती धकधक करायला बघा.
हा काय नाही काय नाही, थोडं थोडं दगदग करतोय, लय काय दगदग करीत नाहीये.
हाय का ना? चला मी कुठं तुमच्या नादी लागलो.
आणि ऐक, ऐ तू किती तिच्या माग लाग, काही उपयोग होणार नाही.
हा
अरे गोळाला जसे मुंगळी चिटकतात का तशी ती मला येऊन चिटकणार आहे बघ तू. कारण शेवटी तिला जिथं यायचंय ना ती तिथंच येणार आहे.
येणार आहे तिथंच,
मी तेच सांगतो, मी तिथंच येणार आहे.
मग मी बी तेच सांगतो, येणार आहे. बघू, तुम्ही बी गावात आहे, मी बी गावात आहे, ayashu बी गावात आहे, बघू.
बर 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 बर.
हा चला येऊ का?
तिला तिला ठॉय माणूस आणि हुशार माणूस चांगला कळतो.
कळत तिला, कळत.
हा हा बर, माझ्या कुठे पाया पडतो आता?
बचपन का प्यार.
अयो अयो डोक्यात हाणलं रे माझ्या ह्यानी. बर बर तू बघ आता मी तुझा बचपन का क्यार प्यार कसा माझा प्यार करून घेतो बघ तू.
हा.
बाई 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 बाई, किती राडा झालाय, काय हा कचरा माझ्या अंगणात.
ओ आयशू वहिनी, ते कचरा जाऊ द्या, तुम्ही पहिलं चहा ठेवा बरं, मस्त कडक कडक चहा पिऊ द्या तुमच्या हातचा पहिला.
अरे कडक चहा पिशीन पण ही अवस्था बघ, बघ तो पाला, बघ तो कचरा. मला पहिले ना हे सगळं साफ करू दे, मग मी तुला चहा पाहिजे.
आयशू वहिनी, ते साफसफाई नंतर होतच राहील, पहिलं चहा.
बरं ठेवते चहा. हे गोळ्या, पण मी जायच्या आधी चावी तुला देऊन गेले होते ना, चावी दे माझ्या घराची.
काय? मला
मग
ओ आयशू वहिनी, मी चावी तर तुमची करण्याकडे दिली होती.
हा करण्या चावी दे.
बोला तुम्ही माझ्याकडे दिली ती, मी bandya कडे दिली.
हा
bandya म्हणला आयुष्य माझी जीव आहे, माझ्याकडे राहून मला.
मग आता चावी बंड्याकडं.
bandya कडे.
कुठं शोधायचं या बंड्याला आता गावभर?
हा ना राव.
आशो, मला कुठं शोधायची गरज नाही. मला जर शोधायचंच असेल ना तर तुझ्या काळजात शोध. कसं धक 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 धक. आयशू बरं झालं. धर.
काय
आधी तू टाळ्या वाजवा ना रे.
ए अरे अरे वा- अयो.
वाजवा काय वाजवा ना. आयशू गावात आली ना.
हा.
अरे मग हा ठीक आहे ना, आली.
ए bandya, मी गावात आले, तू रस्त्याने कुठं दिसला नाही, तुला काय माहिती मी आले?
तारा दिलाच्या दिलरुबा तारा तारा, तू जसा गावात असा पाय टाकला की माझ्या इकडे दिलाची धडकन धक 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 धक.
हा. ए बघ ए बघ ए बघ, आकडा आकडा टाकायचा प्रयत्न करू नको, नाही तर तार गुंडाळून बाजूला ठेवीन.
अरे अरे टाक बरं, आकडा नाही टाकीत.
हा.
हे बघ, तू जसा गावात पाय टाकलाच, जसं तुला सांगतो जमिनीला आहे ना आबाळ आला की कळतं पाऊस येणार आहे, तसं मला तू गावात पाय टाकला की कळलं की आयशू माझी गावात आली म्हणून.
असं ना, बरं झालं.
हम्म.
चावी दे घराची, चल आता.
चा- चावी
हा
माझ्याकडे यार.
करण्याने दिलती ना तुझ्याकडे चावी?
अरे
bandya.
यार लय गोळ. काय झालं आयुष्य माहिती का, मला एक काहीतरी घरात एक काम होतं, मी बघितली माझ्या घरात चावी, पण चावीच नव्हती.
हा हा
हरपली वाटतं तुझ्या घराची चावी माझ्याकडून.
मग आता चावीचं कसं करायचं bandya?
मग कसं काय? या- एक काम कर, तू चल ना माझ्या घरी.
तो तुझ्या घरी काय आहे?
मग चल ना, मग तिथं चहा पाणी करू.
ते चहा पाण्याचं सोड, ह्यो राडा बघ.
कोणचं ये नाडा झाडून काढायचंय.
मग मग
आय, मी काढतो ना, कुठे फाडा बिडा ती चल खानाटा बिराटा ती काहीतरी ते बरं. खायला आयशू ए काय बोलायचं नाही पुन्हा आता. आता अहो आयशू तुला काय सांगू, हे बघ आयशू तुला सांगतो, तू नव्हती ना गावात, लय त्रास दिला मला, लय त्रास दिला, लय सासरवास केला या लो- गावातल्या लोकांनी माझा.
ए ए बघ.
काय
ए bandya, हे बघ तुला सांगतो, तुला जर आयुष्य वहिनी सोबत बोलायचं असेल तर तुला आहे ना पाचशे रुपये द्यावा लागतील.
हा किती पाचशे?
हा.
अरे आयशूसाठी किती बी पैसे आहेत आपल्याकडे, बक्कळ पैसे आहेत.
किती पैसे दे मग लाखभर रुपये.
किती बी. हे बघ थांब, धर दहा रुपये, दहा रुपये धर. चल.
अरे म्हणजे दहा रुपयात मिटवतो का तू?
आ, घ्या, घ्या.
अरे आयुष्य वहिनीला गावच्या येशी पासून तर इथपर्यंत आम्ही नाचत गाचत वाजत गाजत आणली आणि तू दहा रुपये देतोय आम्हाला.
मग जा तेवढेच आहेत पैसे.
अरे तुमचं नाचत गाजत वाजायचं राहू द्या, ह्यो राडा बघा, माझं घर उघडायचंय.
आता झाडून काढतो मी, टेन्शन घेऊ नको. आयशू चावीचं बी टेन्शन घेऊ नको, आपण करू काहीतरी मार्ग काढू याच्यावरून.
ए अरे
ए bandya, अरे ह्यो झाडीतोय का राडा करतोय अजून?
सरका सरका, ए, बाजूला सरकी, बाजूला सर, सरक बाजूला,
अरे ते अयो ए बांडे बांडे अरे तू
बाजूला सर, बाजूला सर ना, मध्ये मध्ये येऊ नको ना. हा सांगितलं आयुष्य
अरे अरे आम- आम्हाला कुठं झालं?
ए bandya, अरे तू खाली.
ए,
बाजूला सर, मध्ये मध्ये येऊ नको ना इकडे जा आधी.
मागं सरक की. आयशू, आयशू, एक मिनिट थांब. आयशू, आयशू
अरे
तू तू इकडे वळ, इकडे वळ, आयुष्य इकडे जाऊ.
तिकडे, आयशू तिकडे बाजूला हो. थांब. या एकदम किती दुरुळा झाला तुझ्या अंगावर, फुफुटीतून आलीस तू
अरे
ए
गावातून इतक्या लांबून. हा, थांब.
अरे नाही, मी फुफाट्यातून आले.
ए bandya,
ए bandya ऐक ना, रा- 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 राहू दे झाडायचं.
काय करायचे? काय झालं? काय झालंय? हे काय? हे कुठे ठेवायचं? हे कुठे ठेवायचं?
तू ऐक ना, कुठं
हे धर रे बुटकुला. हे काय करायचं का दुसरं?
अरे तू
हा, पण पण ते पण ते पण तेच काय करायचं?
ऐक ना,
लावायचे का पण ते लावून टाकायचे का लगेच? हा बरं,
ऐक ना, पण त्या तिथं ठेव. आपण काय करू, सरपंचाकडे जाऊ, हे कुलपाचं काहीतरी नियोजन लावावं लागेल, हे तोडायचं बघावं लागेल. चल विचारू त्याला.
कुलूप तोडायचं होय?
मग आता काय करतो, घरात घुसू कशी मी?
अरे चल ना माझ्या घरी.
क- कशाला?
अगं मग माझ्या घरी बघून आपण तिथं काहीतरी नियोजन करून.
सरपंचाचं घर जवळ आहे ना इथून.
बरं, सरपंचाच्या घरी जाऊ.
चला.
झाडून घेऊ का थोडं अजून?
काय नको झाडू, राहू दे,
अरे
नका नका का?
आल्यावर झाडू.
बरं बरं ठीक आहे. अजून साफसफाई करायची असेल सांग घरातली.
आल्यावर करायची ना.
काय लय
चला चला.
चला.
बरं बरं वाटलं. माझं गाडी झाली झालं. नाही नाही राहू
ए बांडे, अरे पुढे बघ, धार पडशील.
दे. नाही झालं पडत, मला सवय नाही. आंधळ्याचं त्या चालू शकतो मी. हे बघ, आंधळ्याचं त्या चालू शकतो मी. कुठे आहे?
इथं थांब. याडे जरा याड लागले याला.
ओ सरपंच ऐका, अ काय एक तर मी लय दिवसांनी गावात आलेली आहे आणि माझ्या घराची यांनी चावी हरवलेली आहे आणि घरी मोकार राडा झालाय. चावी तर चावी हरवली यांनी, वरून मला घराची साफसफाई पण करून द्यायची नाही. तुम्ही यांना थोडा वेळ सांभाळा, मी माझं सगळं नीट करते घरी जाऊन.
अरे ते समजा सगळं ठीक आहे, अरे पण तू आली कधी?
अहो आत्ताच आले, अजून घरात बी नाही गेले. या बंड्याने चावी हरवली ना.
होय
गाजवीत वाजवीत आले ना, गाजवीत वाजवीत.
होय.
हा.
अरे ayashu, बरं झालं बा तू परत आली गावामध्ये. हा, किती दिवस राहिली रे मुंबईला?
अहो लय दिवस राहिले आता.
होय ना?
हम्म.
हाय ना. काय करते ती?
काय करतात काय, चावी हरून बसल्या, दिली एकाला आणि पोचली तिसऱ्याकडे आणि त्यांनी हरवली.
नाही आता को- चावीस नाही का तुझ्याकडे?
अहो चावी नाही, तुम्ही काय करा कुणाला तरी पाठवा ना, तेवढं कुलूप तोडलं असतं, तेवढीच माझी मदत झाली असती. पण हे तिघांना सोडून कुणाला बी पाठवा, हे मोकार वैताग देतात.
हं, बरं बरं चालतंय, मी बघतो काय करू माहिती आहे का, आपण त्याला आहे ना एकसा पाणी कापू.
नाही,
हा पाठवा.
आहे का नाही?
कापायची कशाला? कापायची काय गरज आहे? मला येते ना कुलप उघडायला, मी उघडतो ना, मी येतो ना ayashu.
बरं ayashu, एक काम कर, अं, तू जा, अं, मी पाठवतो कुणा तरी एकसा पान घेऊन.
हा नाही नाही, असं कोण कुणाला बी कसं काय परस्पर मी जाणार आहे.
हा बर बरं, तुला जायचं ना?
मग एक तर ayashu तीनशे चारशे वर्षानंतर गावात आली या.
तुला
ए अरे
मग
अरे तीन चार महिन्यानंतर म्हण.
किती तीन चार महिने, तीन चारशे वर्ष झाले किती मग एक दिवस किती एक वर्षासारखा होता.
तुला का?
मग नाही बा, ती तुम्हाला नाही करायचं ती सरपंच.
bandya तीनशे चारशे वर्ष कसे, सरपंचाला विस्तारात समजून सांग.
हा हम्म.
हो तुम्ही तर पाठवा कुणाला तरी, मी
अरे हा हम्म, चालतो
हा चालतंय, मी पाठव. ए, इकडे मी तुम्हाला.
सांग, चला तू सांग, तू सांग आधी, सांग आधी, सांग
मी मी होय, सांगतो मी. हा. तो तो ayashu येतो मी बरं का घरी.
तू आधी सांग, ते महत्वाचं आहे.
मी सांगतो ना, तुझा तू बिंदास जा, मी आहे.
सांग सांग.
तुला कोण काय करतं मी बघतो.
ए इकडे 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 ए इकडे बसा बसा खाली, बसा बसा खाली.
काय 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 हा हे बघा सरपंच, आता ayashu तिला जाऊन किती वर्ष झाले गावात?
हा हा अरे एक सहा सात महिने.
सा- असं कसं काय सहा सात महिने?
म्हणजे तुला ऐक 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 तुला तुला मी सांगतो, तुला पाडा येतो का?
या- हा हा हा, हा. काय काय कितीचा पाडा?
बेचा पाडा.
येते ना मला पाडा.
हा म्हण बरं.
अहो,
बेचा पाडा झाला.
अरे तसं नाही, मी तुला हे बघ, मी तुला शिकवतो.
किती सोपं आहे.
हे बघ, बे एक बे, बे दोन चार, बे त्रिक सहा.
हा. बे बे एक बे, बे दोन्ही चार, बे
सरपंच मला येतोय पण बेत मला. मी म्हणू का?
हा, मला पण येतो. मी पण म्हणतो.
हा मी म्हणू का?
तो तू आहे ना अठराचा म्हण.
आता नाही दादा.
हा मग तुला अठराचा शिकवतो. आणि तू तुला कितीचा येतो?
मला बेचा पूर्ण येतो.
येतो ना?
हा.
बरं मग मी तुला तीनाचा शिकवतो.
तीन.
हा आपण गडबड करू नका.
सरपंच.
हा काय?
हा म्हण, बे एक बे, बे दोन चार, तीन एक तीन,
बे बे एक बे.
तीन एक तीन, तीन दुने सहा.
तीन दोन सहा, अठरा एक अठरा.
अ, सरपंच, ए सरपंच मी येतो.
अठरा एक अठरा.
ए अरे अरे.
आईला अजून आली कशी नाही आयशू वहिनी? आय आल्या वय. आईला तरीच म्हणलं म्हणलं आत्ता गावात आल्यात आणि लगेच कुलूप लावून कुठं गायब झाल्या.
मी नाही गायब झाले इथंच, पण तुम्ही इथं काय करता पिंटू शेट?
हा, नाही म्हणलं कसं गावात आले ना तुम्ही, जाऊन चहा पाणी करावा, जरा ओळख होईल, बोलणं होईल, हाय का नाही?
हा
एवढ्या वर्षाने आल्यात तर.
ते झालं खरं तुमचं. अहो पण ह्यो राडा बघा, मला अजून माझं घर उघडायचंय, घरच नाही उघडलं तर चहा पाणी कुठून करू तुम्हाला?
आय उघडायच ना, उघडा. हे काय कुलूप येतोय, चाव लावा चावी,
काय लावा चावी, त्या बंड्यानी चावी हरवली घराची माझ्या, तोडावं लागन ते.
तोडावं लागल होय.
मग?
अहो, कशाला त्या बांड्या द्यायची, ते ठोय बांडे अगोदरच.
ayashu मी आलो आलो.
आला शैतान का नाम लिया आणि शैतान हाजीर झाला.
अ, पिंटू शेट तुम्ही काय करायला इथं?
अरे तू काय करतोय इथं? माझं महत्वाचं काम होतं म्हणून आलतो.
काय महत्वाचं काम? महत्वाचं काम घरी जाऊन करा. ayashu
ए निघ, इथं माझं महत्वाचं काम आहे, तुझं काय गठुडं रे इथं ठोय?
अ पिंटू शेट तुम्हाला सांगायला लागलोय, माझं जुने कनेक्शन आहे बरं का ती.
तुझं जरी जुनं कनेक्शन असतं ना तरी माझं नवीन कनेक्शन आज झालंय.
नवीन घरी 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 नवीन, इथं नाही. ayashu तुम्हाला ढकल.
तू मला ढकललं, मला ढकललं, निघ निघ तू निघ.
आ.
काय संबंध आहे तुझा इथं?